नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज परत कापूस बाजारभाव वाढलेले आहे. तर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिमायतनगर, जिथे आवक 31 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे.
तर
शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे फुलंब्री, जिथे आवक 206 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिथे आवक 105 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 8180 रुपये आणि सर्वसाधारण दर 7840 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक 330 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7680 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये प्रति क्विंटल इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा नवीन अपडेट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.